नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मला लवकरच पाहायला भेटेल की आदित्य आणि पारूचा आता विवाह सोहळा. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तुमच्या सगळ्यांना माहीतच असेल की आदित्यने पारूला हटक्या स्टाईलने प्रपोज केलेला आहे आणि सगळं काय आता तिला सांगितलेलं आहे की आदित्यच्या मनामध्ये ज्या काही गोष्टी आहेत ते सगळं आदित्य पारूला सांगून टाकतो आणि त्याच्यानंतर पारू देखील होकार देतो. पण थांबा, एवढंच होऊन सगळं काही राहत नाही, कारण की पुढे जाऊन तुम्हाला माहीतच आहे की ह्या सगळ्याला मात्र आपली अहिल्यादेवी किर्लोस्कर सपोर्ट करणार आहे का नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. त्यासाठी मात्र आता प्रीतमला सगळ्यात जास्त उत्सुकता लाभलेली असते की पारू आता दादाची बायको होणार आणि ह्या घरामध्ये येणार, हे सगळ्यात जास्त प्रीतमला आनंद झालेला असतो. पण हे सगळं काही घडत असताना मात्र अहिल्यादेवी किर्लोस्करचा याला पूर्णपणे विरोध असतो, कारण की तुम्हाला माहीतच आहे की अहिल्यादेवी किर्लोस्कर पारूला असे सहसा ॲक्सेप्ट करणार नाही त्या घरामध्ये, कारण की आदित्य त्यांचा मोठा मुलगा असतो आणि किर्लोस्कर इंडस्ट्रीचा मालक असतो. त्याच्यामुळे आता अहिल्यादेवी किर्लोस्कर पारूला ॲक्सेप्ट करू शकत नाही. तर इकडे आता मारुती देखील हे असं काही होऊनच देणार नाही, कारण की मारुतीला माहीत असतं की आपण ज्यांच्याकडे काम करतो आणि त्यांच्यासोबत हे असं काही सगळं करणं बरोबर नाही. त्यासाठी तुम्हाला पुढे पाहायलाच भेटेल की पारूला मात्र चक्क आता मारुती त्या ठिकाणावरून घेऊन जाऊन आता गावाला परत पाठवायचा निर्णय घेणार आहे, कारण की आज पारूला देखील माहीत असतं की आपलं आणि आदित्य सरांचं जरी प्रेम असेल एकमेकांवरती तरी देखील अहिल्यादेवी किर्लोस्करच्या समोर काही देखील करता येणार नाही. आता हेच सगळं काय मित्रांनो, आता आदित्य अहिल्यादेवी किर्लोस्करला पारूसाठी लग्नाची मागणी करण्यासाठी सांगणार आहे, परंतु हे सगळं काही घडत असताना मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर याला पूर्णपणे विरोध करणार आहे. आणि इकडे आता एकीकडे आदित्यचं देखील पारूवरती प्रेम असतं आणि पारूचं देखील आदित्यवरती प्रेम असतं, हे तुमच्या सगळ्यांना चांगलंच माहीत झालेलं असेल. आता हे सगळं काय होत असताना मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर म्हणते की आदित्य तू एवढा इंटेलिजंट आहे, सगळं काही तुझ्याकडे आहे, तरी देखील तुला वाटतं की तू त्या पारूसोबत लग्न करावं, हे असं सगळं काय बोलल्याच्यामुळे आदित्यला देखील खूप वाईट वाटतं. आणि आदित्य म्हणतो की आई मला तुझ्याकडून अशी अपेक्षा नाही, कारण की पारूमध्ये काही जरी पारूकडे काही जरी नसलं तरी देखील चालेल, पण तिचा स्वभाव तिच्या मनाने हे सगळं काही पारूमुळेच आहे आणि सगळं काही तिच्यामुळे शक्य देखील आहे आणि मी तिच्यासोबत खुश देखील राहू शकतो. तर तुम्हाला पुढे पाहायला भेटेल यांचा होकार नकार चालतच राहतो, पण तुम्हाला मालिकेचा फायनल पुढचा प्रोमो देखील आलेला आहे, त्यामध्ये पाहायला भेटेल की आदित्य आणि पारूचा आता तुम्हाला लग्न पाहायला भेटेल, कारण की फायनली खूप दिवसानंतर ह्या दोघांचा विवाह सोहळा देखील तुम्हाला पुढे पाहायला भेटेल. तर तुम्ही ह्या दोघांचं लग्न पाहायला उत्सुक आहात का नाही प्लीज हे कमेंट करून सांगायला विसरू नका. जर तुम्ही उत्सुक असाल तर हा सांगा, नसाल तर नाही सांगा. आणि मित्रांनो, देवमाणूस टू आता लवकरच तुमच्या भेटीला येते, तुम्हाला काय वाटतंय देवमाणूस टू मालिका आली पाहिजे का नाही हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा, कारण की तिथे सगळे काही एपिसोड सगळे काही फ्रीमध्ये आहे, एकदम फ्रीमध्ये, तुम्हाला कशाची गरज नाही आणि सगळे काही तुम्हाला व्हॉट्सअपवरती भेटणार आहे, त्याच्यामुळे लिंक आहे तिथे जॉईन करा. धन्यवाद.